तयारी करा, कारण तुमचा पासवर्ड हॅक झालेला असू शकतो. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. नुकतीच जगभरात खळबळ उडवणारी माहिती समोर आली आहे. तब्बल 16 अब्ज पासवर्ड्स लीक झाले आहेत. या लीकचा फटका लाखो नव्हे तर कोट्यावधी युजर्सना बसणार आहे. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Google, Facebook, Apple, Telegram, Microsoft, Amazon, Netflix यांसारख्या दिग्गज कंपन्यांच्या युजर्सचा डेटा हॅकर्सच्या ताब्यात गेला आहे. हे प्रकरण केवळ हॅक इतकं सरळ नसून यामागे एक गुंतागुंतीचं आणि धोकादायक तंत्रज्ञान आहे, ज्याचं नाव आहे Infostealer मालवेअर. सुरुवात होते एका साध्या चुकीने. बहुतेक वेळा आपण एक फ्री ॲप डाउनलोड करतो, एखाद्या अनोळखी लिंकवर क्लिक करतो किंवा पायरेटेड सॉफ्टवेअर वापरतो. हीच एक छोटीशी चूक ठरते तुमच्या डिजिटल आयुष्याच्या सुरक्षेची सुरुवात. Infostealer हा एक स्पाय सॉफ्टवेअर आहे, जो अगदी छोट्या स्वरूपात तुमच्या फोन, लॅपटॉपमध्ये घुसतो आणि मग सुरू होतो एक सायबर हल्ल्याचा खेळ. तुमचे ब्राउझरमध्ये सेव्ह केलेले सर्व पासवर्ड चोरतो, तुम्ही टाईप करत असलेली माहिती रेकॉर्ड करतो, मग स्क्रीनशॉट घेतो, तुमचा save OTP, card number, cookies यांची चोरी करतो. हे सगळं एकाच वेळी हॅकर्सच्या गुप्त सर्व्हरवर पाठवतो. ही प्रक्रिया तुमच्या लक्षात येण्याआधीच हजारो अकाउंट्सचा डेटा एकत्रित केला जातो. आता जाणूया Compilation Leak म्हणजे नेमकं काय. हा डेटा लीक एका कंपनीकडून किंवा एका दिवसात घडलेला प्रकार नाही. हा लीक म्हणजे गेल्या अनेक वर्षातील वेगवेगळा DataBreach, Infostealer malware कडून गोळा झालेली माहिती, लीक झालेले क्रेडेन्शियल्स, ईमेल, पासवर्ड, युजरनेम या सगळ्यांचा एक महासंग्रह एकत्रित करून तो DarkWeb वर फोडण्यात आला आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमचं ईमेल किंवा फेसबुक लॉग इन विकलं जात आहे फक्त $1 साठी. हो, हे खरं आहे. DarkWeb वर जीमेल याची किंमत $1 आहे, Facebook log in $1, Instagram, Telegram log in $2 ते $5 साठी. OTP access विशेष किमतीत विक्री करतात. मग बँकिंग खात्याशी संबंधित डेटा प्रीमियम रेट्समध्ये विकला जातो. हॅकर्स या डेटाचा वापर अवैध आर्थिक व्यवहार, ओळखीचा गैरवापर, फसवणूक आणि फिशिंग हल्ल्यांसाठी करतात. आता जाणूया तुमचं अकाउंट लीक झालंय का हे ओळखायचं कसं. सर्वप्रथम तुमच्या स्क्रीनवर आता येणाऱ्या वेबसाईटवर जा, मग तुमचा ईमेल किंवा मोबाईल नंबर टाका. जर लिस्टमध्ये तुमचं नाव दिसलं तर तुमचा डेटा लीक झाला आहे. पण जर डेटा लीक झाला असेल तर पुढील पावले काय ते जाणूया. सर्वप्रथम सर्व सोशल मीडिया, ईमेल अकाउंटचे पासवर्ड बदला. मग प्रत्येक साईटसाठी वेगळा पासवर्ड ठेवा.
मग 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन ऑन ठेवा. मग PasswordManager वापरा. उदाहरण Bitwarden, 1Password, Dashlane. Fake apps, website पासून सावध राहा. फोन आणि लॅपटॉप्समध्ये अँटी मालवेअर किंवा अँटी व्हायरस सॉफ्टवेअर ठेवा. शक्य असेल तिथे Passkey Authentication वापरा. हे पासवर्डपेक्षा सुरक्षित आहे. ईमेल तुमच्या डिजिटल आयुष्याची मास्टर की आहे. तुमचं ईमेल एकदा हॅक झालं की बाकी सगळं उघडं पडतं. जसं की जीमेलमुळे OTP, password reset होऊन जातात. इंस्टाग्राम ओळखीचा गैरवापर होऊ शकतो. ऑफिस ईमेल कंपनी माहिती गळती होईल. बँकिंग ॲप्स आर्थिक नुकसान करू शकतं. Amazon, Zomato, Flipkart order पैसे चोरी होऊ शकता. मग डिजिलॉकरमुळे ओळखपत्रांचा गैरवापर होऊ शकतो. डिजिटल अस्तित्व म्हणजे फक्त सोशल मीडिया नव्हे, ते तुमचं आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक आयुष्य आहे. फक्त एक चुकीची क्लिक आणि तुमचं नाव, तुमचं काम, तुमचे पैसे, तुमचा विश्वास सगळं धोक्यात येऊ शकतं. सावध राहणं हीच एकमेव बचावाची ढाल. इंटरनेटवर सुरक्षित राहण्यासाठी तांत्रिक शहाणपणा, सतर्कता आणि सायबर सुरक्षिततेविषयी जागरूकता आवश्यक आहे. आजपासून ह्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. कोणत्याही लिंकवर क्लिक करण्याआधी विचार करा. सार्वजनिक वायफाय वापरताना सावध राहा. नियमितपणे पासवर्ड बदला. डिजिटल डिव्हाइसवर सुरक्षा साधन ठेवा आणि हा मेसेज मित्र, कुटुंब आणि सहकाऱ्यांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओमधून तुम्हाला जे आवडलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.